तुम्हाला माहिती आहे का, आत्तापर्यंतच्या सर्वात सोप्या पद्धतीने असंख्य पदर सुटलेली बिस्किटासारखी खुसखुशीत शंकरपाळी एक किलोच्या प्रमाणामध्ये तुम्ही परफेक्ट पहिल्याच प्रयत्नात बनवू शकता. त्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतलाय. वाटीने मोजून घ्याल तर चार वाटी इतका मैदा घ्यायचा आहे. त्यानंतर पाऊण वाटी साखर घ्यायची आहे. वजनी प्रमाणामध्ये साखर दोनशे ग्रॅम आहे आणि दीडशे एम एल तूप घ्यायचं. तूप वितळलेलं घ्यायचं आहे आणि वाटीने पाऊण वाटी. त्यानंतर एका कढईमध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी, घेतलेलं तूप आणि साखर घालायची आणि साखर आपल्याला या पाण्यामध्ये मंद आचेवरती एकसारखी हलवत विरघळवून घ्यायची आहे. पाणी गरम आहे त्यावेळेस त्यामध्ये गॅस बंद करायचं, एक चमचा वेलची पावडर घालायची आणि हे पाणी थंड करून घ्यायचं. त्यानंतर परातीमध्ये अर्धा किलो मैदा घेतला आहे, त्यामध्ये हे तयार केलेलं पाणी लागेल असं थोडं थोडं घालायचं आणि छान घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. जेवढं आपण इथे पाणी तयार केलं होतं ते सर्व पाणी इथे पीठ मळण्यासाठी लागतं, एक्स्ट्रा पाणी वापरायचं नाही. मळून घेतलेला गोळा अर्धा तास भिजवून ठेवायचा. अर्ध्या तासानंतर त्यातील जेवढं पीठ आपल्याला लाटून घेण्यासाठी लागणार आहे तेवढं बाजूला काढायचं आणि एक सेंटीमीटर जाडीची इथे पारी लाटायची. पारी पुन्हा फोल्ड करायची, त्याचा चौकोनी आकार करायचा. पुन्हा ही पारी लाटून घेताना वन सेंटीमीटर इतकी जाडीची लाटून घ्यायची. त्यानंतर चौकोनी आकारामध्ये याचे शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. सर्व शंकरपाळ्या मी एकाच वेळी बनवून घेतल्या होत्या. तेल गरम झालं की यामध्ये शंकरपाळ्या सोडायच्या. मध्यम आचेवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या. डिटेल रेसिपी व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलच्या नावाखाली त्रिकोण आहे, तिथे क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.